हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना, जय श्रीराम. आज आपण बघणार आहोत कमीत कमी तेलामध्ये नरम आणि अशा लुसलुशीत पोळ्या कशा बनवावी त्याची ट्रिक मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. अगदी कमी तेल वापरून आपण दिवसभर पोळ्या नरम ठेवू शकतो आणि त्याची काय ट्रिक आहे ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर अशी मी एक परात घेतली, आमच्याकडे परातच म्हणतात त्याला, परात घेतली आणि पीठ जर थोडं मळायचं असेल ना तर तुम्ही छोटेसे गोल वाटी पण घेऊ शकता, कारण गोल वाटीमध्ये पीठ लवकर असं गोळा होऊन येतं. त्यामुळे थोडं जर असेल तर गोल वाटीचा तुम्ही यूज करा, म्हणजे त्याच्यामध्ये पीठ पटकन गोळा होऊन जातं. मग आता मी तुम्हाला दाखवते, परातीमध्ये थोडंसं पीठ घेतलं आहे मी आणि त्यामध्ये पहिलंच मीठ टाकून घेतलं आहे, तुम्ही वरून पण टाकू शकता मीठ. आणि त्या पिठामध्ये तुम्हाला वाटलं तर थोडंसं तेल घाला, अगदी थोडं घालायचं आहे, जास्त काही तेल वापरायचंच नाही आहे, अगदी थोडंसं घाला किंवा नाही घातलं तरी चालतं. कोणी कोणी थोडंसं कोमट पाणी पण करून घेतं, पण मी आपल्या थंड पाण्यातच, रेग्युलर पाण्यातच पीठ भिजवते. मी पीठ दळून आणल्यानंतर एकदाच दळून आणते आणि एकदाच गाळून ठेवते, म्हणजे मग पूर्ण महिनाभर टेन्शन नसतं आणि गव्हाचं पीठ काही लवकर खराब होत नाही, त्यामुळे मी एकदाच दळून आणून आणि एकदाच गाळून ठेवते आणि म्हणजे रोज रोज ते गाळण्याचं पण टेन्शन राहत नाही. आणि पीठ भिजवताना सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे पीठ भिजवताना सगळ्यात पहिले जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पाहिजे तसं खूप पातळ पण नाही, खूप जास्त घट्ट पण नाही असं पीठ आपण भिजवायचं आहे. कारण पहिलंच जर आपण थोडं जास्त पाणी झालं आपल्याकडनं तर नंतर आपण ते घट्ट करायला जातो, पण पाहिजे तसं त्याचं टेक्स्चर येत नाही. त्यामुळे आपल्याला पहिल्यापासूनच आपण थोडंसं कमी पाणी घालून थोडं थोडं आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि पीठ भिजवत असताना जास्त असं घट्ट पण नाही भिजवायचं आणि जास्त पातळ पण नाही भिजवायचं, पण पीठ आपण हे असं आहे ना चांगलं असं मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण त्याच्यावर दाब देऊन मळू तेवढं ते एकजीव होतं आणि जेवढं पीठ एकजीव झालं ना तेवढी पोळी नरम येते. आपण म्हणजे बिना तेलाची पोळी केली तरी ती नरम येते. त्यामुळे ना पीठ भिजल्यानंतर पीठ भिजवताना आपण ही काळजी घ्यायची की ते पहिलेच आपण जास्त पाणी नाही घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि मळताना पण अगदी दाब देऊनच मळायचं आहे. पीठ भिजवताना ते जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे, म्हणजे असं खूपच हाताला चिपकल असं पण नको आणि खूप घट्ट पण नको आहे, कारण पोळीसाठी पीठ अगदी असं मऊच पाहिजे. त्यामुळे पोळी तुम्ही किती कमी तेलामध्ये करा एकदम छान होते. आणि जास्तीत जास्त जेवढा दाब देऊन मळता येईल तेवढं पीठ जेवढं एकजीव करता येईल तेवढं करून घ्यायचं आहे, कारण जेवढं पीठ एकजीव झालं तेवढी पोळी नरम येते आणि दिवसभर पोळी नरम राहते. तुम्ही एकदा करून बघा, अगदी म्हणजे संध्याकाळी खाली तरी तिचे पूर्ण 3-4 पुडं निघतात पोळीला, ते पूर्णपणे मोकळे होतात.
अशा प्रकारे पीठ मळून घेतल्यानंतर ते थोडासा आपण लगेच पीठ भिजवल्या भिजवल्या लगेच पोळ्या नाही करायच्या आहे, त्याला थोडासा वेळ द्यायचा आहे. 5 ते 10 मिनटं पीठ तसंच ठेवायचं आहे, झाकून ठेवलं तरी चालतं आहे किंवा एखादा कपडा वगैरे टाकून ठेवला तरी चालतो आहे. पण मग लगेच पोळ्या नाही करायच्या आहे, तोपर्यंत तुम्ही दुसरे पण कामं करू शकता, भाजीचे वगैरे तयारी किंवा भाजी टाकणं. त्यासाठी पीठ भिजवतानाच आपण सगळ्यात पहिले पीठ भिजवायला घ्यायचं, पीठ भिजवून बाजूला ठेवायचं आणि तोपर्यंत आपली भाजी वगैरे टाकून घ्यायची, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि कामही पटपट होतात. आणि पुढं मी आता तुम्हाला पोळी कशी लाटायची सांगतेच आहे. त्यासाठी तवा आहे ना मी पूर्ण काळा करून घेतलेला होता, पण आता तो थोडासा घासल्यामुळे थोडासा त्याचं काळंपण ते निघून गेलं आहे, कारण पूर्ण असं तेल लावून जर तो काळा केला ना तर त्यावर पोळी चिपकत नाही, म्हणजे अगदी ते नॉनस्टिकी असतो ना तशी पोळी अगदी वरचीवर बिना चिपकता पोळी निघून येते. त्यामुळे शक्यतो आहे ना असा अल्युमिनियमचा तवा असेल तर तो पूर्ण काळा करून घेतला ना की पोळी छान होते त्याच्यावर. अशी थोडीशी पोळी आपल्याला जेवढं पीठ पाहिजे तेवढंच घ्यायचं आपण, तुमच्या पद्धतीने तुम्ही पोळी किती मोठी करता त्या पद्धतीने थोडंसं पीठ घेऊन ते थोडंसं मळून आणि लाटून घ्यायचं थोडंसं, आणि त्याला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे, जास्त तेल लावण्याची गरजच नाही, कारण कोणी कोणी खूप तेल लावतं, वरून पण तेल लावतात, तर आपल्याला जास्त तेल लावायची गरजच नाही आहे पोळीला. अगदी थोडंसं तेल लावून आणि पिठात भिजवून आणि मग तो लाटायला घ्यायचा आहे. आणि पोळी लाटताना ही सगळ्यात मेन टिप्स ही आहे की पोळी लाटताना कधीच जास्त मध्ये लाटणं फिरवायचं नाही, कडेने जेवढी पोळी लाटता येईल तेवढी त्याची कडा बारीक करायची आहे. थोडीफार मध्ये थोडीशी जाड राहिली तरी चालतंय, पण कडा तिच्या पूर्णपणे अशा बारीक झाल्या पाहिजे, म्हणजे पोळी ना अगदी मस्त फुलते आणि ती अशी छान फुगते. तुम्ही पाहू शकता मी अगदी म्हणजे पोळीला जास्त उलटंपालटं पण करत नाही राहायचं आहे, मी तर बिना हात लावताही पूर्ण पोळी लाटू शकते, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, कारण मला ती प्रॅक्टिस होऊन गेलेली आहे की बिना म्हणजे पहिल्यांदा जर पोळी लाटायला घेतली मी तर बिना हात लावता पण मी बऱ्यापैकी पोळी ती पूर्ण मोठी करू शकते. आणि अशा प्रकारे भाजताना पण ती सारखी उलटीपालटी करायची नाही, टाकल्यानंतर थोडीशी नॉर्मल होऊ द्यायची, पण मग जास्त वेळ पण नाही राहू द्यायची, ती लगेच उलटी करायची. आणि उलटी केल्यानंतर ती एकाच बाजूने भाजून घ्यायची, परत इकडनं तिकडनं अशी उलटी पालटी पोळी करायची नाही, त्याच्याने पोळीची ताट होऊन जाते. त्याच्यामुळे जेव्हा आपण पहिल्यांदा पोळी पलटवतो तर जी बाजू खालच्या बाजूने जाते तीच बाजू पहिले भाजून घ्यायची आहे पूर्णपणे व्यवस्थित, आणि लगेच उलटी करायची नाही, ती पूर्ण भाजून झाल्यानंतर मगच पोळी उलटी करायची. बघा अशी उलटी मग एका बाजूने भाजून झाल्यानंतर ती पोळी उलटी केल्यानंतर मस्त अशी फुगून येते, ती फुलून येते, तुम्ही बघू शकता. मी जास्त काही तेलाचा पण वापर केलेला नाही आहे आणि एकदम छान पीठ भिजल्यानंतर आहे ना पोळी पण छान येते आणि फुगते पण.
छानपैकी इतकी नरम होते ती, तुम्ही बघू शकता आता. कारण तिचे ना पूर्ण भाजल्यानंतर तिचे पूर्ण पूड आहे ना असे चारी पण पूड असे बाजूबाजूला होतात. मी तुम्हाला करून दाखवते वाटल्यास पुढे. हे बघा, पोळी आता पूर्णपणे व्यवस्थित भाजून घेतलेली आहे, कारण ती एका बाजूनी भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूनी पण व्यवस्थितच भाजून घ्यायची ती. कोणं कोणं खूप कच्च्या ठेवतं, पण आमच्याकडे जास्त तसं चालत नाही. पूर्ण भाजलेलीच पोळी आवडते सगळ्यांना. थोडी जरी कच्ची राहिली तर बाकीच्यांना ती आवडत नाही. आणि हे बघा, हे अशी पूर्ण भाजून घेतल्यानंतर तुम्ही अशी इतकी मऊ असते हातामध्ये जर पकडली ना, आणि ती जर अशी तुम्ही अर्ध्यातून मोडली ना तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, तिचे पूर्ण पूड बाजूला होतात, असे पूर्ण 3-4 पूड आहेत ना असे बाजूला होतात. आणि अशी जर पोळी असेल ना ती संध्याकाळपर्यंत पोळी नरम आहे ना तर ती नरमच राहते. हे बघा, पूर्ण पूड तिचे बाजूला होत आहेत. अशा प्रकारे तुम्ही जर पूर्ण कमीत कमी तेलामध्ये जरी पोळी केली ना तर ती पूर्ण नरम राहते. मी तुम्हाला दाखवते परत एकदा माझी पोळी करण्याची ट्रिक कशी आहे ती. म्हणजे पहिल्यांदा जर आपण पिठात बुडवून घेतली ना तर नंतर मग नंतर पीठ लावायची पण जास्त गरज नसते आणि तेल लावण्याचीही गरज नसते. पोळी फक्त लाटण्याची थोडीशी ट्रिक शिकली पाहिजे, कारण पोळी शक्यतो कडेनीच लाटली गेली पाहिजे. जेवढी तुम्ही कडा लाटाल पोळीची तेवढी पोळी छान होते आणि छान फुगते पण ती. थोडीशी आतमध्ये थोडीफार राहिली राहतच नाही ती, कारण लाटणंच तसं फिरवलं जातं. ती पोळी आतून पण लाटल्या जाते आणि बाहेरून पण लाटल्या जाते. बघू शकता तुम्ही. हे बघा, आणि 2 मिनटात म्हणजे अगदी 1 मिनटातच पोळी लाटून होते माझी. तर पूर्ण पोळी पूर्ण मोठी होते. आणि अजून एक की आपली पोळी भाजेपर्यंत आपली पोळपाटवरची पोळी लाटूनच झाली पाहिजे, म्हणजे गॅस कमी जास्त करण्याची वेळच येत नाही. आणि गॅस थोडासा चांगलाच ठेवायचा आहे, म्हणजे फुलच ठेवायचा आहे. जेवढा तवा व्यवस्थित तापलेल, म्हणजे खूप पण नाही, पण अगदी मिडियम आपल्याला जसा रेग्युलर लागतो तसाच ठेवायचा आहे, खूप कमी नाही करायचा आहे. तवा जर व्यवस्थित तापलेला नसेल तर तेव्हाही पोळी अशी कडक होते, ताट होते. त्यामुळे तव्याला पाहिजे तशीच फ्लेम पाहिजे. मग त्यामुळे आपण पोळीवरती भाजेपर्यंत आपली खालची पोळी पण लाटून झाली पाहिजे, ह्या हिशोबानेच पोळ्या करायच्या आहे. म्हणजे फास्ट पण होतात आणि पोळ्या नरम पण येतात. अशा प्रकारे तुम्ही करून बघा, अगदी मऊ आणि लुसलुशीत पोळ्या दिवसभर अगदी मऊ राहतात. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.